ठाण्याच्या निळजे परिसरात मानपाडा पोलीस ठाण्याच्या पथकानं वर्टेक्स व्हिला सोसायटीतील एका फ्लॅटवर कारवाई करून तब्बल दोन कोटी रुपयांच्या एम डी ड्रग्ज जप्त केले आहेत. या घटनेत आफ्रिकन नागरिक ईशा बाकायोका याला ताब्यात घेतले आहे. कल्याण परिमंडळातील तीन पोलीस पथकांनी या आठवड्यातच दुसऱ्या वेळी एकत्र करीत चौकटींपेक्षा अधिक एम डी ड्रग्ज जप्त केले आहेत आणि एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात आता हे उलगडण्याचा प्रयत्न सुरू आहे की हे ड्रग्ज कुठून येतात आणि कोणत्याला पुरवले जातात.
अ, मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अ, पूर्ण आपली सिनियर पी आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. अ, मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण अ, दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण अ, हैदराबाद एअरपोर्ट इथून अ, बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्या त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री अ, आपले पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय, नंतर P I Gund, P I Chopde, A P I Sagar Chavan, A P I Kumbhar आणि सर्व आमचे डी बीचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक अ, निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त, त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षाही जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका, वय वर्ष सदतीस. त्याचं जे मूळ अ, त्याचा अ, रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो. यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं आत्तापर्यंत आपल्या निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये अ, ह्या सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आताही अ, पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी आणि जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण ह्या पूर्ण निळजे आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी जी आहे आमचे माननीय C P sir Ashutosh Dumre sir, joint C P sir, additional C P sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार माळी, अ, पोलीस हवालदार राठोड, पोलीस अ, शिपाई आढे, पोलीस शिपाई गरुड, पोलीस शिपाई झांजुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय Sandipan Shinde यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मानपाडा पोलीस स्टेशन केलेली आहे. सदरच्यामध्ये अजूनही आपण अ, हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता किंवा कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे. नि- निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो, कशा प्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं.
स्थानिक पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.